फ्रायडे हा बोलतो आमदार बांगर बोलतो फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलीत आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा ढिगाराच होऊन जाईल ना नाही आपण काय केलं नाही ते रॅन्डमलीच निवडले त्याच्यामध्ये असं आपण काय चांगले बघून नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राख रांगोळ झाली काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी आता ना तुमच्या माहितीसाठी पीक विम्याची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याचे काहीतरी पहा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परेशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेले काहीच राहिले नाही त्या सोयाबीनवर आणि का त्या, त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगल्या इतक्याला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसाल्यात खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोवा फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते सॅटेलाइट न पाहतो कशाच्या त्या आ, बारा क्विंटल झालं पाहिजेत आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटलही एवढेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर जी वास्तविक परिस्थिती तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही का बरं काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या थी, या ठिकाणी राहू देणार नाही कंपनीचे ते दुःख तुमचे तर त्या ऑफिस आहे तिथं तर चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो तुम्ही हिंडू देणार नाही हा आता पहा तुम्हाला आता तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा नसता तुम्हाला सांगतो माझे एवढं वाईट नाही वस्तुतिथी असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फला न करा बिस्ताना करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चललो पाहिजेत एवढी दक्षता आपण घ्या बिलकुल बिलकुल त्याच्यानंतर एका एका तायडी मी याच्यानंतर बोलणार नाही जर तुम्हाला सांगतो आणि दुसरा एक विषय कळमनुरी मतदारसंघामध्ये पूर्ण नदीच्या काठचा भाग आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मध्ये ते सगळं म्हणजे नायनाटच झालाय शेतकऱ्याचा कारण तर तिकडं तुम्हाला सांगतो डोंगरकडा त्या भागापर्यंत सगळ्या नदीच्या काठानं तुम्हाला सांगतो सगळा सध्या नाच झालाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलंय सगळ्यांनी मदत पाठवली आता आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी गोरगरीब लोकांना दिवाळीच्या किट आल्यात वाटायसाठी वास्तविक परिस्थिती आपण किट घेणार दादा त्याच्यामध्ये काही शिकत नाही नव्वद टक्के नव्याण्णव टक्के खराब आहे म्हणजे टक्के हो पण नाही नव्याण्णव टक्के च्या राख लागली त्याच्यामुळं बापू म्हणजे वस्तुतिथी त्या पद्धतीनं सगळी राहिली पाहिजे शेतकरी आता येता तर बापू तू शेतकरी शेत, शेत, शेती तुझ्या घरी शेती आहे का बाय हाय हाय हा मग शेतकरी पुत्र तू एवढं ध्यानात ठेव हो ना हो मी ऍक्च्युअल परिस्थिती पण त्या परिस्थितीमध्ये घेणार आहे ठीक हो.